Bhandara त आता एक धक्कादायक बातमी आहे. आपण आजारी पडलो की रुग्णालयामध्ये उपचारांसाठी जातो, मात्र त्याच रुग्णालयामध्ये स्वच्छतेचा अभाव असला तर जिथे उपचारांसाठी गेलेलो आहे तिथेच आजारपण वाढतील नाही का? Bhandara च्या जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये उंदरांनी धुमाकूळ माजवलेला आहे. रुग्णांच्या बेडजवळ, रुग्णांच्या अन्नाजवळ उंदीर फिरताना दिसतात आणि त्याचमुळे हॉस्पिटल प्रशासनानं रुग्णांचं आरोग्य वाऱ्यावर सोडलंय की काय असा प्रश्न सध्या विचारला जातोय. या सगळ्या संदर्भात आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी तेजस मोहतुरे यांनी, पाहुयात.
Bhandara जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये खऱ्या अर्थानं उंदराने उच्छाद मचवलेला आहे. उंदरांच्या आठ ते दहा टोळी खऱ्या अर्थानं रुग्णांच्या आजूबाजूला त्यांच्या शे शेजारी असलेले नातेवाईक असले त्यांना मोठ्या प्रमाणात त्रास होताना अशा प्रकारचा व्हिडिओ खऱ्या अर्थानं हाती लागला आहे. आपण जर बघितलं असेल तर मी सध्याच्या घडीला असा एक बालरोग कक्ष आहे, त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं उभा आहे. या ठिकाणी जर परिस्थिती बघितली असेल तर संपूर्ण बालरोग कक्ष असल्यामुळे संपूर्ण इथे कक्ष बंद आहे. एकंदरीतच विचार केला असेल तर आम्ही इथल्या आरोग्य विभागातले अधिकारी आहेत त्यांच्यासोबत सुद्धा बातचीत करण्याचा प्रयत्न केला, त्यांनी सुद्धा यावर बातचीत करण्यास नकार दिलेला आहे. प्रसार माध्यमांसमोर येण्याचा त्यांनी नकार दिलेला आहे. समोरचा जो वार्ड नंबर अकरा कक्ष आहे, या अकरा नंबरच्या कक्षामध्ये सुद्धा उंदीर असल्याचे बोलले जातात. मात्र एकंदरीत जर बघितलं असेल तर संपूर्ण ह्या जे कक्षा आहे कक्षांना लॉक करण्यात आलेला आहे आणि या संदर्भात खऱ्या अर्थानं आरोग्य विभाग काय या रुग्णांची नातेवाईकांची काय काळजी घेते संपूर्ण याकडे सुद्धा लक्ष देण्याची आवश्यकता आहे. एकंदरीत जर बघितलं असेल तर बालरोग हा कक्ष आहे, हा बालरोग कक्षाकडे संबंधित आरोग्य विभाग आहे. आरोग्य विभाग याचा सगळ्यात मोठा धोका होऊ शकतो उंदीर आहे. या अगोदर जर आपण बातम्या पाहिल्या असतील तर मोठ्या प्रमाणात उंदरामुळे मृत्यू झालेला होता आणि त्यामुळे या उंदरावर काय प्रतिबंध लावता आणि संबंधित आरोग्य विभाग खऱ्या अर्थाने निष्काळजीपणा करते की काय असाच प्रश्न आता सर्वसामान्य रुग्णांसमोर उपस्थित होत आहे. Tejas Mohate, N D T V Marathi, Bhandara.